I News.
समाज कल्याण अधिकारी असल्याचे सांगून शेतकऱ्यांना कृषी अवजारे, सोलर पॅनल, कांदा चाळीसाठी अनुदान मंजूर करून देतो असे सांगून अनेक शेतकऱ्यांची फसवणूक करून baglan तालुक्यातील डोंगरेज येथील शेतकऱ्यांना सुमारे नऊ लाख रुपयांना फसवणाऱ्या विनायक देशपांडे या तोतया अधिकाऱ्यांचा सिनेस्टाईल पाठलाग करीत satana पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. विनायक देशपांडे हा तरुण समाज कल्याण विभागात अधिकारी असल्याचे सांगत कैलास पवार या नावाने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कृषी अवजारे, सोलर पॅनल, कांदा चाळीचे अनुदान मंजूर करून देतो असे आमिष दाखवून अधिकाऱ्यांच्या नावाने वेगवेगळ्या खात्यांमध्ये पैसे टाकण्यास सांगत होता. बागलाणमधील डोंगरेज येथील शेतकरी जगदीश सुपडू खैरनार यांना देखील सुमारे नऊ लाख रुपयांना गंडा घातला आहे. विनायक देशपांडे उर्फ प्रणित कैलास पवार हा जगदीश खैरनार यांच्या घरी येणार असल्याचे समजल्याने पोलिसांनी सापळा रचला. मात्र कैलास पवार यास पोलिसांची कानकून लागल्याने तो तेथून पसार झाला. satana पोलिसांनी तात्काळ त्याचे लोकेशन ट्रॅक करीत नाशिकच्या दिशेने गेल्याचे सिद्ध झाले. पोलिसांनी त्याचा पाठलाग केला असता तो देवळा रस्त्यावरील एका शेतात लपून बसलेला आढळून येताच पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले आहे. त्याची कसून चौकशी करण्यात येत आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत करीत आहेत.
I News.